भाजपचा जाहीरनामा बघून मला आश्चर्य वाटलं. या जाहीरनाम्यात दोन्ही उड्डाणपुलाचा उल्लेख नाही. प्रशासक राजवट लागण्याच्या आधी मनपात भाजप सरकार होतं. प्रशासक राजवटीत देखील यांची हुकूमत राहिली. मुख्यमंत्र्यांना नागपूर दिसतं, मात्र अमरावती दिसत नाही, याची खंत आम्हाला आहे. अमरावती शहरात सी सी टी व्ही नसणारी ही पहिली महानगरपालिका आहे. भाजपच्या जाहीरनाम्यात असं दिसतं की ते व्यावसायिक लोकांच्या मागे लागलेले आहे. एकेकाळी अमरावती राज्यात चौथ्या स्थानी असलेले शहर आता चौदाव्या स्थानी गेले आहे. सत्तेत असलेली लोक एकमेकांसोबत भांडण करत आहे. त्यांना विकासाचं काही घेणं देणं नाही. आम्हाला आश्चर्य वाटतं की एक राष्ट्रीय पक्ष काही लोकांवर एवढा दबतो की भाजपची काय लाचारी आहे हे समजत नाही. अमरावतीला विकास करणारी मंडळी, स्वच्छ लोक अमरावती हवी आहे. त्यामुळे आमच्याशिवाय पर्याय नाही, अशी प्रतिक्रिया माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी दिली आहे. तर बघा काय म्हणाल्या यशोमतीताई. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
प्रकाशित करा. मात्र त्या जाहीरनाम्यात ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याचा मात्र कुठेही उल्लेख दिसत नाही. तुमचा काय प्रतिक्रिया असणार?
मला आश्चर्य वाटलं त्यांचा जाहीरनामा बघून. त्या जाहीरनामामध्ये दोन्ही उड्डाणपुलांचा उल्लेख नाही आहे. रेल्वे स्टेशन अमरावतीचं सुरक्षित राहणार आहे की नाही राहणार आहे याला याचा उल्लेख नाही आहे. हे लोक मागच्या आठ वर्षापासून हीच मंडळी सत्तेत आहे. जरी निवडणुका आत्ता लागल्या असतील, मागच्या काळामध्ये जे प्रशासन होतं होतं ते ह्यांच्याच मुख्यमंत्र्यांच्याच नेतृत्वामध्ये हे चालत होतं. मुख्यमंत्र्यांना नागपूर दिसतं पण अमरावती दिसत नाही याची खंत नक्कीच आम्हाला आहे. या ठिकाणी C C T V camera नसणारं हे महानगरपालिकाचं हे शहर, हे याचं पण आश्चर्य आहे. मग ह्या लोकांनी केलं काय एवढ्या वर्ष? गटर्स असो किंवा हॉकर्स असो किंवा स्वच्छता असो किंवा बाकी सगळ्या व्यवस्था असो, इथं दिसतच नाही. इथं त्यांच्या जाहीरनाम्यामधनं एकंदरीत असं दिसतं की हे बिल्डर लोकांच्या आणि लँड ग्रॅबरच्या मागं लागलेले आहेत. यांना हे आधुनिक शहर नाही करायचं. एकेकाळी जे महाराष्ट्रामध्ये चौथ्या नंबरवर शहर होतं, आत्ता ते चौदाव्या नंबरवर गेलेलं आहे. हे महाराष्ट्रामधलं शहर चौदाव्या नंबरमध्ये गेलेलं आहे. याचा काय अर्थ आणि याला आपण काय समजायला पाहिजे? आणि राहिला भाजपचा खेळ खंडोबा, तर जे लोक सत्तेत आहे ते एक दुसऱ्याच्या झिंझोटा ओढून राहिलेले आहेत. त्यांना विकासाचं काहीच घेणं देणं नाही आहे, स्वच्छतेचं काहीच घेणं नाही आहे. यांची नियत ठेकेदारांवर आहे, बाकी कशावर नाही आहे. आणि हे त्यांच्या जाहीरनाम्यामधनं सिद्ध दिसतंय. साधं मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की एक राष्ट्रीय पक्ष काही लोकांवर एवढा दबतो की यांची भाजपवाल्यांची काय लाचारी आहे हे समजत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे आणि या सगळ्या गोष्टींचा आश्चर्य आहे. अमरावतीला विकास करणारी मंडळी तिथं पाहिजे, स्वच्छ लोक या ठिकाणी पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे असतील तर आमच्याशिवाय तिथे पर्याय नाही आहे, ही पण वस्तुस्थिती.